घटना हातीमध्ये घडले आहे परंतु तो गुन्ह्याचा तपास जो आहे तो गुन्ह्याचा कट आणि गुन्हा वारजे पुल ने दे उघड चाललेला आहे अतिशय सेन्स पद्धतीने पत्तीने हा मर्डर झालेला आहे त्यातील जी आरोपी आहे जो समीर पंजाबराव जाधव हा रंगारा मूळ शिवण्यातला आहे त्याचं मूळचं गाव आहे अमरावती अमरावती त्याची पत्नी जी आहे मयत अंजली समीर जाधव हो, अडतीस वर्षाची आहे मूळची नांदेडची आणि ते दोघं या ठिकाणी राहत होते पती पत्नी दोन मुलं आहेत आईसोबत त्या ठिकाणी शिवणे उत्तन झालीत राहत होते परंतु चारित्र्याच्या संशयावरून त्याला एकमेकांच्या यांची वाद व्हायची पूर्वी म्हणून त्या आरोपीने खूप असा प्लॅन केला होता एक महिन्यापूर्वीच आणि तो फॅब्रिकेशनचं काम करायचा त्याला लोखंडाच्या ह्याच्यामध्ये पूर्ण त्याचं नॉलेज होतं त्यांनी एक महिन्यापूर्वी एक काकडे नावाच्या व्यक्तीचं एक गोडाऊन भाड्याने घेतलं राजगड कुर्डच्या हातीमध्ये गोगलवाडी या ठिकाणी शिंदे फाट्यावरून आणि त्या गोडाऊनमध्ये त्यांनी जे पॅन केला होता त्या पॅननुसार त्यांनी त्या त्याच्या पत्नीला मारण्यासाठी एक भट्टी म्हणजे लोखंडी भट्टी त्यांनी मध्ये तयार करून घेतली एक महिन्यापूर्वीच त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सॉरी सव्वीस तारखेला दुपारी हे दोन वाजता ते गोडाऊन बघायला जाऊ आपण भाड्या घेतली त्या ठिकाणी आपण फॅब्रिकेशनचं वर्क आपलं काम करायचं नंतर ते बघायला जाऊ म्हणून ते सोबत त्याच्या आय कारमधून दोघंच गेले त्या त्या दिवशी दिवाळीच्या सणानिमित्त घरातले त्यांची मुलं सुद्धा नाथलगाच्या घरी गेले होते घरी आई एकटीच होती दुपारी ते निघाल्यानंतर कार कारमधून त्या ठिकाणी ते गेले काही होटेलमध्ये ते काही नाश्ता पाणी केलं काही त्यांनी झेवले पण <coughs> बेळ पण घेतली आणि जवळ जवळपास संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान त्या गोडामध्ये त्या ठिकाणी आले गोडामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा वाद झाला आणि यातला आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी बो ते ती त्याची जी बॉडी आहे ते ती पूर्ण त्या भट्टीमध्ये लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली त्या भट्टीमध्ये ऑलरेडी त्यांनी अगोदरच काही लाकडे आणि काही ज्वलनशील पेट्रोल डिझेल या ठिकाणी आणून ठेवलं होतं त्या ठिकाणी त्याला त्या भट्टीला आग लावून त्या पूर्ण त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण राग झाल्यानंतर दोन घंट्यांनी ती पूर्ण राग त्यांनी भरून नंतर त्याचं विल्हेवाट लावलेली आहे नष्ट केलेली आहे त्यानंतर ती स्क्रॅप होता ती भट्टी होती लोखंडी ती पूर्ण स्क्रॅप मध्ये त्यांनी त्याची विल्हेवाट लावली आणि त्या ठिकाणी खाली जी विटा होत्या विटा पण त्यांनी त्या ठिकाणी होत्या त्यानंतर डिस्पोज केल्या आणि त्यानंतर मग सत्तावीस तारखेला त्यांनी इकडे तिकडे फोन करून सांगितलं की माझी पत्नी गायब आहे अठ्ठावीस तारखेला तो वार्ड वारजे पोलिस आला आणि माझी पत्नी वारजे पुलाकडून गायब आहे मैत्री इकडे जाते म्हणून निघून गेली अजून आली नाही म्हणून वारजे पोलिसांना मिशिंगची तक्रार आपल्याकडे दाखल केली मिशिनचा तपास करत असताना वाजेपुर स्टेशनला असं निष्पन्न झालं की ही सोबत जात आहेत आणि काही शिपीमध्ये ते राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये दिसत आहेत थोडं संशयास्पद वाटल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये आणखी डिटेल तपास केला असता असं निष्पन्न झालं की हा जो मिसिंग देणारा व्यक्ती आहे हा फिर्यादी मिसिंगचा तोच याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यांनी स्वतःनी त्याच्या पत्नीला गळा वळून त्या लोखंडी भट्टीत तिला जाळून तिचा मर्डर केलेला आहे <laughs> ती सर्व त्या ठिकाणचे जे एव्हिडन्स आहे ते सुद्धा राख आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी तो नष्ट करण्याचा के प्रयत्न केला आहे हे निष्पन्न झाल्यानंतर आपल्याकडे झिरो नंबरने हा गुन्हा वारजे पोलीस स्टेशनला तीनशे दोनचा दाखल केलेला आहे आणि पुढीचा तपास जो आहे तो राजगड पोलीस स्टेशनला आपण तो वर्ग केलेला आहे त्यातील आरोपीला आपण अटक केलेला आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी खूप टेक्निकल गोष्टीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि मशीनच्या थोड्याशा लिंकवरून आपल्याला याचे दो आरोपी आहे तो निष्पन्न करून हा खुनाचा गुन्हा जो आहे उलट चाललेला आहे याच्यामध्ये कारण असं तो सांगतो की याच्यामध्ये पत्नीचे काही एका व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध होते त्याच्यावर आमचा वाद व्हायचे आणि त्या रागातून त्यांनी ही घटना केलेली आहे त्यांनी सांगितलं की एक दोन तीन तीन चार वेळेस त्यांनी दृश्यम नावाचा एक मूवी त्यांनी बघितला होता आणि त्याचा तो फॅब्रिकेशनचा वर्क करायचा म्हणजे लोखंड जे वस्तू जी आहेत ते बनवायचं त्याचं काम होतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी ते गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी विकत घेतलं होतं सॉरी भाड्याने घेतलं होतं एका काकडे नावाच्या व्यक्तीकडून तर थोडासा त्यांनी त्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे काही गोष्टी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची त्यांनी त्याच्या पत्नीचा त्यांनी मर्डर केलं होतं बरोबर आहे ते पूर्ण त्यासाठी त्यांनी बनवली होती लोखंडी त्या ठिकाणी त्यांनी पूर्वी त्यांनी त्या ठिकाणी लाकडे आणून ठेवली होती काही पेट्रोलचे त्या ठिकाणी साठा केला होता आणि ते सर सर्व पूर्ण सगळं त्यांनी प्री प्लॅन केलं होतं एक महिन्यापासून त्याचं हे सगळ्या गोष्टी चालू होत्या ही गाडी त्याचीच गाडी आहे आयटेन गाडी त्याची हुंडाई करता आहे घटना घडलेली आहे सव्वीस तारखेला संध्याकाळी दहा वाजता तो सत्तावीस तारखेला आपल्याकडे आला इकडे आला वारजेमध्ये आणि अठ्ठावीस तारखेला त्यांनी आपल्याकडे मिस्ट्रीची तक्रार दिली त्या मिस्ट्रीच्या तक्रारी चौकशी दरम्यान आपलं काही टेक्निकल अनालिसिस सुरू होतं काही साक्षीदारी तपास टिप्पणी घेणं होतं किंवा सीसीटीव्ही चेक करणं होतं हे पूर्ण संपूर्ण प्रकरणाचं चौकशी जी आहे वारजे पोलिसांनी अतिशय मेहनतीने हा गुन्हा निष्पन्न केला आहे आणि काल संध्याकाळी आपल्याला तो म्हणजे सात तारखेला तो गुन्हा निष्पन्न झाला म्हणजे जवळपास अठ्ठावीस तारखेपासून सव्वीस तारखेपासून सात तारखेपर्यंत जो तपास ता सुरू होता आणि तो वेगवेगळ्या पद्धतीने मिसळीत करत होता शेवटी आपल्याला तो नंतर ब्रेक झाल्यानंतर त्यांनी तो गुन्हा कबूल केलेला आहे नाही याच्यामुळे तरी त्याची सुद्धा एका महिन्यासोबत काही संबंध आहे असे निष्पन्न होत आहे सुद्धा आपल्या पोलिसांची चौकशी सुरू आहे आणि आता जी चौकशी सगळी आहे ते राजगड पोलीस स्टेशनकडे आपण वर्क करत आहोत प्रथम दर्शन तसंच वाटतं की त्यांनी तो मूवी पाहि पाहिला होता आणि त्यातली जी घटना आहे आणि याच्यातली घटना थोड्याफार प्रमाणात थोडी मिळती होती आणि काही त्यांनी एवढंच नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप प्री प्लॅन पद्धतीने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत त्यांचे काय कॉन्टॅक्ट त्या दरम्यान झालेले आहेत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट झालेत टेक्निकल वर्कआउट सगळ्या याच्यामध्ये झालेलं आहे ती झाल्यानंतर पूर्ण सगळे इव्हिडन्स गोळा करूनच याच्यामध्ये पुढचा हा जो गुन्हा हा निष्पन्न केलेला नाही नाही याच्यामध्ये प्रथम सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि एकट्याने सगळ्या गोष्टी सगळ्या एक्झिक्यूट केलेल्या आहेत